आज दिनांक 21 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव ता भोकर जि नांदेड या शाळेत योगादिन साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांना योगासने प्रात्यक्षिके करून दाखविण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कुलकर्णी, पदवीधर शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर, विषय शिक्षिका श्रीमती सरस्वती जाधव मॅडम यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे प्रात्यक्षिक करून सविस्तर मार्गदर्शन व महत्त्व पटवून सांगितले. yoga दिनाला शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ, शालेय विद्यार्थी आणि शाळा व्यवस्थापन समिती बोरगावचे अध्यक्ष श्री दत्तात्रय देवकत्ते साहेब उपस्थित होते.
दोन, परत हात, हात असा तीन, परत मग एक पाय मागे, चार. मोजा कोणीतरी.
ओम सूर्याय नमः. कोणते?
12. एकदा चार आता फास्ट.
ओम सूर्याय नमः, ओम रव्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम विष्णवे नमः, ओम आदित्याय नमः, ओम भानवे नमः. अशा प्रकारे तुझे 12 नाव आहे. ते 12 नाव आपण ते घ्यायचे. आता मी करून दाखवतो, आता करा. आता मी करून
अशा प्रकारे 21 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव ता भोकर जि नांदेड या शाळेत योगादिन साजरा करण्यात आला. अशाच प्रकारेचे शाळेची बातमी व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.